हाय, हॅलो, नमस्कार. मी आहे शारदा आणि स्वागत करते तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. I hope तुम्ही खूप छान असाल, मस्त असाल आणि आनंदात असाल अशी आशा करते आणि आजच्या व्हिडिओला करते सुरुवात. तर मी माझं दीड महिन्यामध्ये मी माझं वेट लॉस कसं केलं, मी कुठलं diet प्लॅन फॉलो केलं हेच या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत कंटिन्यू बघा आणि आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि नवीन कोणी बघत असेल ना तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला वेळ न घालवता करूया आजच्या व्हिडिओला सुरुवात. तर माझं वेट जवळपास सत्तर किलोपर्यंत पोचलेलं होतं आणि मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं मी एक ब्रॉन्कायटिस पेशंट होती, त्याच्यामुळे मला श्वासाचा थोडासा त्रास व्हायला लागला आणि मग म्हटलं नाही आता वेट खूप वाढलेलं आहे. तर मग मी सत्तर किलोवरनं मी पंचावन्न किलोपर्यंत वेट आणलेलं आहे आणि आता मला कुठलाही त्रास वगैरे नाही आहे. मी घरचंच diet प्लॅन फॉलो करून किंवा कुठल्याही वेगळ्या रेसिपी न करता मी घरातलं जे प्रॉपर भात, भाजी, चपाती खाऊनच माझं वेट लॉस केलेलं आहे. तर तुम्हाला सांगते, मी सकाळी उठल्या उठल्या मी अजवाईनचं पाणी प्यायची. मी काय करायची, दोन ग्लास पातेल्यामध्ये पाणी घ्यायची, त्याच्यामध्ये एक चम्मच अजवाईन टाकायची आणि दोन ग्लासचं एक ग्लास होईपर्यंत ते बारीक गॅसवरती छानपैकी गरम होऊ द्यायची, म्हणजे ते उकडू द्यायची. आणि मग दोन ग्लासचं एक ग्लास झाल्यानंतर मग ते पाणी चाळणीने चाळून घेईन, मग मी ते स्वीप स्वीप करत करत प्यायची. अजवाईननी आपल्या शरीरासाठी अजवाईनचे खूप मोठे फायदे आहेत. त्याच्या वेट लॉससाठी त्याचा काय फायदा होतो हे मी तुम्हाला सांगते. पहिली गोष्ट म्हणजे अजवाईननी आपल्याला डायजेशन होण्यास मदत होते. जे आपण आपण रात्री जेवतो ते स सकाळी आपण अजवाईनचं पाणी पिलं की आपल्याला डायजेस्ट लवकर होते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपलं belly fat कमी होण्यास अजवाईनच्या पाण्याने खूप मदत होते. मग सकाळी सकाळी ही ड्रिंक घेतल्यानंतर मग मी एक दोन तास काहीच खायचे नाही, घरातले कामं करायची, मुलाला स्कूलला सोडून देणं, त्यांचा टिफिन बनवणं. मग दोन तासाचा गॅप झाल्यानंतर मग मी करायची नाश्ता. नाश्त्यामध्ये मी एक वा एक प्लेट पोहे किंवा एक प्लेट उपीट, जे घरामध्ये नाश्ता बनवलेला होता तो नाश्ता घ्यायची. आणि नाश्ता झाल्यानंतर मग मी लगेच नाश्ता झाल्यानंतर एक कप ब्लॅक कॉफी प्यायची. तर जर तुम्हाला ब्लॅक कॉफी आवडत नसेल तर तुम्ही ब्लॅक टीसुद्धा पिऊ शकता, पण मी सजेस्ट करेल की तुम्ही ब्लॅक कॉफी प्या, कारण की ब्लॅक कॉफीमध्ये झिरो कॅलरीज असतात आणि ते सुद्धा आपल्याला वेट लॉस होण्यासाठी खूप मदत करते ब्लॅक कॉफी. तर हे माझं नाश्ता वगैरे झाल्यानंतर मग परत दोन अडीच तास गॅप पडायचा. मग मी प्रॉपर एक दीड वाजता जेवण करायची. जेवणामध्ये दोन चपात्या, प्लेटभर भाजी, एक वाटी डाळ आणि एक वाटी भात असं प्रॉपर जेवण करायची. आणि सॅलेड जास्त घ्यायची मी जेवणामध्ये, कारण की सॅलेडनी ना आपल्याला भूक नाही लागत आणि क्रेविंग जे असतं खायची ते सुटत नाही. तर मग प्रॉपर दोन चपाती, भात, भाजी, सॅलेड हे खाल्ल्यानंतर मग मला चार पाच वाजेपर्यंत अजिबात भूक नाही लागायची. मग मी त्या पिरियडमध्ये काहीही खायची नाही पण आणि स्वतःला सारखी ॲक्टिव्ह ठेवायची ॲक्टिव्ह ठेवायची आणि त्या पिरियडमध्ये पाणी भरपूर प्यायची. म्हणजे पाण्यानेसुद्धा आपल्याला भूक लवकर लागत नाही आणि मेटॅबॉलिझम जो आहे आपला शरीराचा तो वाढ लवकर वाढतो. म्हणजे मेटॅबॉलिझम ज्यांचा स्लो आहे तो पाण्याने लवकर बूस्ट होतो, म्हणजे मेटॅबॉलिझम वाढायला पाण्यानेसुद्धा मदत होते. आणि त्याच्यानंतर चार वाजता मग मी परत ब्लॅक कॉफी वगैरे प्यायची. मग ब्लॅक कॉफी पिल्यानंतर थोडासा नाश्ता वगैरे, मखाने म्हणा किंवा थोडेसे मुरमुरे वगैरे भूक लागली तर भाजायची. तर हे होतं माझं चार वाजता मी diet plan जे आहे ते असं करायची. आणि रात्रीच्या जेवणामध्ये मग परत मग मी आवर्जून बाज बाजरीची भाकरी खायची किंवा ज्वारीची भाकरी खायची. मी चपाती रात्रीच्या जेवणामध्ये अजिबात खायची नाही. एक भाकरी छोटी आणि प्लेटभर भाजी किंवा डाळ असं खायची. जर तुम्हीसुद्धा हे diet plan फॉलो केलं ना तर नक्कीच तुमचं वेट लॉस होते आणि प्रॉपर घरामधल्या कुठल्याही आपल्याला वेगळ्या रेसिप्या करायची गरज नाही. किंवा जर तुम्ही भाकर आवडत नसेल तर तुम्ही रात्रीमध्ये एक दोन चपाती जरी खाल्ली तरी चालते, पण मग दोन चपात्या खाल्ल्यानंतर लगेच झोपायचं नाही. तर रात्रीच्या जेवणामध्ये आणि झोपण्यामध्ये जवळपास दीड दोन तासाचा आपल्याला गॅप सोडायचा. तर हे होतं माझं दि दिवसभराचं diet. I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. नवीन कोणी बघत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू.